Radha डोलते बोलते घेते सावळ्याचे नाव. कृष्ण राधा एक आहे एक आहे त्यांचा भाव. नांदे वेंधळी गोकुळी कृष्ण वेल्हाळी राधिका. नांदे वेंधळी गोकुळी कृष्ण वेल्हाळी राधिका. तिचा कृष्ण तिचा आहे त्याला कोणी मागू नका. मागू नका कोणी वेडी भोळी भाबडी बासरी. मागू नका कोणी वेडी भोळी भाबडी बासरी. धुन छेडतो प्रीतीची radha वसे त्याच्या उरी. मागू नका कोणी वेडी भोळी भाबडी बासरी. धुन छेडतो प्रीतीची radha वसे त्याच्या उरी. छन्न वाजती पैंजणे, छन्न वाजती पैंजणे, पैंजणांची छन छन. त्याचे आहे खरे फक्त फक्त तिच्याकडे मन. वाजवतो अलगुज सुन्न होते काळवेळ. वाजवतो अलगुज सुन्न होते काळवेळ. डोळे भरून यमुना पाहे कृष्ण राधा मेळ. प्रेम म्हणजे राधिका, प्रेम म्हणजे किसन. प्रेम विरह ही आहे, प्रेम भारलेले क्षण. कृष्ण राधा एक आहे एक आहे त्यांचा भाव. कृष्ण राधा एक आहे एक आहे त्यांचा भाव. होते प्रेम जेव्हा कोणा radha krushna येते नाव. होते प्रेम जेव्हा कोणा radha krushna येते नाव.